ड्रोन खरेदीवर 5 लाख रुपये अनुदान, असा करा अर्ज. ड्रोन योजना महाराष्ट्र. शेतकऱ्यांसुद्धा शेती करण्याचं काही आधुनिक तंत्रज्ञान वापर करता येण्यासाठी ड्रोन योजना राबवली येत आहे, ज्यामुळे वेळसुद्धा वाचेल आणि पिकाचे नुकसान देखील कमी होईल. अधिक उत्पादन वाढणे तसे मोठ्या ड्रोनचा भविष्यात देखील पाहण्यास मिळेल, जसे फवारणी करणे, तणनाशक फवारणी यासाठी ज्या वापर करू शकता. मात्र हे खूप महाग असते, सर्वसाधारण शेतकरी घेऊ शकत नाही, म्हणून शासनाने ड्रोन योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने नमो ड्रोन योजनाची सरकार कृषी यंत्रखरेदी योजना विद्यापीठ राज्यातील शेतकरी महिला ड्रोन खरेदी एकूण 5 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. या ड्रोनमध्ये राज्यातील महिलांसाठी ही योजना औद्योगिक योजनेच्या माध्यमातून कमाल 65% इतके अनुदान दिले येणार आहे. बाकीची रक्कम भरल्यास कर्जसुद्धा शासन उपलब्ध करून देणार नाही. तसेच ही योजना अंतर्गत घेतल्यास दोन प्रकारे वापर करू शकता. एक महिला बचत गट स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करू शकता. तर शेतकऱ्यांना शेतीमध्ये अधिक आधुनिक चांगले तंत्रज्ञान जोड खेळ वेळेस वाचवण्यासाठी उत्पादन चांगले व्हावे उद्देश या योजनेचा लाभ याकरिता ही योजना राबवली जात आहे. तसेच या योजनेअंतर्गत महिलांना शेतकऱ्यांना 5 लाख रुपये अनुदान देखील येणार असून ड्रोन 8 लाखात असेल तर त्यांच्यावर 5 लाख अनुदान दिले आहे. असे 65% अनुदान देण्यात येणार आहे, ज्यामध्ये मिळणारे दोन प्रकारचे वापर करून महिला बचत गट उद्देश उभं शकता. तर ट्रॅक्टर लागले वेळेवर 2-3 तासात शेतकरी फवारणी करू शकतो. पाणीसुद्धा चांगले, कुठल्याही प्रकारचे नुकसान होत नाही. वेळेवर कमी ड्रोन क्षमता लागणार ड्रोनचं भांडे सुद्धा महिलांना कमाई करू शकतात, ज्यामुळे शेतकरी उत्पादन वाढत आहे, महिलांना देखील संधी मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेचा अर्ज करायचा आहे तर त्यासाठी सरकारी महाडीपीटीवरील अर्ज करावा लागेल, जे की तुम्हाला खालीलप्रमाणे नमुना आला आहे. तर मित्र, राज्य सरकार महाडीपीटी पोर्टलवर कृषी यंत्रणा योजनेसाठी अर्ज स्वरूपात महाराष्ट्र सरकार ड्रोन योजनासाठी देखील पर्याय उपलब्ध दिला आहे, ज्या तुम्हाला स्वतः महाडीपीटी पोर्टलवर जाऊन फॉर्म ID एकूण लॉग इन करून ड्रोन योजनेचं क्लिक करावा. ऑनलाईन पद्धती प्रकारे अर्ज करू शकतात, ज्या शेतकऱ्या तुम्हाला कुठल्याही अडचण येणार नाही. तुमच्या जवळच्या CC केंद्रात जाऊन माहिती विचारू शकता. सर्व कागदपत्रे अपलोड करून कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. सर्व माहिती अचूक भरला जेणेकरून अर्ज टाळला जाणार नाही. मित्रांनो, बदलाम जगासोबत शेतकरीसुद्धा आपल्या शेती पद्धतीने आधुनिक तंत्रज्ञान सांगून घालतं काळाची गरज बनले आहे. शेतकऱ्याबद्दल आर्थिक क्रांती घटना म्हणजे त्यांच्या शेतामध्ये जलद विकास करण्यासाठी शासनाची योजना सारखी अनेक योजना राबवल्या दिसत येत आहे, ज्यामध्ये नवीन तरुण शेती करण्यास प्रोत्साहन मिळत आहे आणि अधिक उत्पादन वाढून शेतकरी शेती अवलंबून राहणे इतर जोडधंदा करून उत्पादन वाढू शकते.